देऊर खुर्द ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पूनम गणेश देसले यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील देऊर खुर्द येथील ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक झाली. यात एकूण 9 सदस्यांपैकी 7 सदस्य उपस्थित होते. निवडणूक अधिकारी दीपक महाजन, ग्रामसेवक अमरसिंग गावित, तलाठी यांनी कामकाज पाहिले. यावेळी सरपंच पदासाठी एकमेव अर्ज दाखल झाला होता. यात देसले पूनम गणेश यांची सरपंचपदी बिनविरोध निवड घोषित केली. यावेळी नवनियुक्त सरपंच पूनम गणेश देसले यांनी छत्रपती शिवाजी महाराज व भगवान वीर एकलव्य यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपसरपंच काशीनाथ माळी, सदस्य संतोष पवार, सीमा शामभाऊ देसले, अंजिरा बोरसे, पदम माळी हे उपस्थित होते. याप्रसंगी प्रदीप देसले, गणेश देसले, मंगलसिंग गिरासे, हंसराज देसले, चेतन देसले, अविनाश माळी, सूरज जयस्वाल, तुषार बाडेरे, भगवान गायकवाड, सुनील देसले, भगवान गिरासे, राजेंद्र बोरसे, चतुर देसले, भटू देसले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
देऊर खुर्द ग्रामपंचायत सरपंच हे पद नामप्र या जागेसाठी असून वरील पदासाठी एकच नामनिर्देशन पत्र प्राप्त झाल्याने सदर नामनिर्देशन पत्राची मुंबई ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच छाननी अंती नियम 6, 7, 8 व नियम 2 ची पूर्तता करत असल्याने ते मंजूर करण्यात आलेले आहे. सरपंच पदासाठी ग्रामपंचायत देऊर खुर्द येथील सरपंच पद हे नामाप्र वर्गासाठी राखीव आहे. सरपंच पदासाठी श्रीमती देसले पूनम गणेश यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने श्रीमती देसले पूनम गणेश यांना त्या सरपंच पदासाठी बिनविरोध निवडून आल्याचे मी दीपक महाजन, अध्यासी अधिकारी, सरपंच निवडणूक 2024 देऊर खुर्द जाहीर करीत आहे.
आज देऊर खुर्द इथं फेर मतदान झालं, त्याच्यात 9 पैकी 7 जणांनी बहुमत झालेलं आहे आणि श्री सौ पूनम गणेश देसले हे सरपंच आता नवीन सरपंच बनलेले आहेत आणि त्यांना सोबत उपसरपंच काशीनाथ भिका माडी तसेच सदस्य पदम आनंद माडी, संतोष पवार, सीमा शामराव देसले व अंजिराबाई बोरसे. जो आता विकासासाठी सगळ्यांनी विडा उचलला आणि नवीन फेर मतदान करून आम्ही पुढचा विकासाला सहभाग आणि लवकरात लवकर सगळ्या कामांना आम्ही चांगल्या शासकीय कामांना पुढे आणू, हेच आमची सगळ्यांची अपेक्षा.
अपेक्षा.